हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आज खूप छान पद्धतीनं म्हणजे फ्रेश वाटत आहे मला आणि खूप छान तब्येत माझी व्यवस्थित झालेली आहे. तर आज मी गेले होते आणि आल्याच्या नंतर एवढे भांडे होते, एवढे भांडे, अक्षरशः भांड्याची जाळी टाच भर भरून खाली वाहती, एवढे भांडे, गॅस क्लीन वगैरे सगळं आवरलं. <clears throat> कारण सकाळी स्वयंपाक मी जास्तीचा बनवून गेले होते, कारण पाहुणे आले होते. दुपारी पाहुणे घरी जेवायला येणार होते, परंतु मी घरी नव्हते. मुलगा होता त्यानं आणि माझी बहीण पण होती, तिनं येऊन म्हणजे नाही का स्वयंपाक बनवलेला होता ना, ते व्यवस्थित सगळ्यांना जेवण वगैरे करून हे केलं. आणि तर त्यानंतर मी आल्याच्या नंतर मग भांडे तिनं म्हणजे नाही का घासणार होती, तर मी तिला सांगितलं, बाई भांडे घासू नको, मी घासते म्हटलं. तू स्वयंपाक बनवलेला आहे तो सगळ्यांना व्यवस्थित वाढला, चहा वगैरे ही सगळं त्यांचं बघितलं, हेच खूप झालं म्हटलं. मी आल्यानंतर बाकीचं आवरेल. मग मी आले तर ती जस्ट ते म्हणजे चाललेच होते, तर मी त्यांना थोडं थांबायला सांगितलं, मी येते म्हणून. मग भेटले वगैरे. मी आल्याच्या नंतर परत ते अर्धा तास थांबले आणि गेले. ते गेल्याच्या नंतर मी फ्रेश वगैरे झाले, मस्तपैकी चहा बनवून घेतली आणि मग भांडे घासले आणि एक डुलकी घेतली. ही बघा रजई पांघरून घेऊन, का माहिती आहे का, इकडं थोडासा पाऊस झाला आणि पाऊस झाला आणि असं वातावरण एकदम आभाळा आहे, प ऊन वगैरे अजिबात नाही आहे. आणि मग मला असं थोडंसं हे झाल्यासारखं झालं, म्हणून मी रजई घेतली आणि फॅन पण चालू बरं का, पूर्ण चेहरा वगैरे झाकत नसते, फक्त पाय वगैरे थंड पडतात, शॉर्ट घातलेली असते तर पाय थंड पडतात, म्हणून मस्त रजई ओढून घेतली आणि एक डुलकी वामस खुसकी पुसकी ही जी काय असेल ती मारली मस्तपैकी. आणि परत आता म्हटलं व्हिडिओ बनवू. तर आता तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की पाहुणे कोण आले होते, तर ते तुम्हाला लवकरच कळणार आहे पाहुणे कोण होते आणि का आले होते किंवा कुठले पाहुणे कशा संदर्भात आले होते हे मी तुम्हाला नक्कीच नंतर सांगणार आहे, आत्ता लगेच नको, खरे बरोबर ना. तर असा सगळा कार्यक्रम होता, त्यामुळे भांडे खूप सारे जास्ती पडलेले होते. फायनली सगळं आवरलं. आता संध्याकाळचा परत स्वयंपाकाची तयारी आहे, परंतु म्हटलं छोटासा व्हिडिओ बनवू, मग नंतर स्वयंपाक बनवूया. आणि स्वयंपाकामध्ये आज जास्ती काही नाही आहे, बर्गरच बनवायचं आहे, कारण मी बर्गर बर्गर बनवण्याचं साहित्य घरी आणले सगळं आणि म्हणून ते घरी बनवणार आहे. तर नुसतं बर्गर बनवायचं आहे, कारण आज नॉनव्हेज होतं. मी सकाळी एवढ्या लवकर नॉनव्हेज आणून वगैरे बनवून गेले होते, तर नॉनव्हेजची भाजी आहे थोडीफार. जर मुलाला भाकरी वगैरे खायची असेल तर त्याला विचारूनच मी भाकरी बनवून त्याच्यासाठी बर्गर बनवणार आहे. तर मी तर बर्गरच खाणार आहे. तर मला तुम्हाला एक विचारायचं पण होतं की असं घडत आहे माझ्या इथे की <clears throat> कावळा जो आहे ना, कावळा रोज म्हणजे नाही का घराच्या आसपास फिरतो, परंतु रोज घराच्या आसपास कुठेतरीच म्हणजे आवाज येईल, कधी गॅलरीत येतो, कधी किचनच्या खिडकीला बसतो आणि असा ओरडतो, कावळा ओरडतो. तर ते म्हणजे का ओरडत असेल मला तर काही समजेना गेले. आणि मुलगा सारखं त्याला हाकलून लावतो की ते अशुभ असतो अशुभ असतो म्हणून सारखं हाकलून लावतो. मी त्याला ओरडले, म्हटलं हाकलून लावू नको, माहीत नाहीये की शुभ आहे अशुभ आहे, जे काय असेल ते असेल. मग मला नक्कीच माहिती आहे की ही तर मी विचारल्यानंतर मला त्याचे काही ना काही उत्तरं भेटणार आहेत. तर तुम्ही मला नक्कीच सांगा की कावळा माझ्या आजूबाजूला घराच्या ओरडत असतो, गॅलरीत पण येऊन ओरडतो, नेमकं रिझन काय असेल तर ते सांगा. आणि दुसरा मुद्दा, रात्री मुलाला अडीच वाजताच ताप आला, थंडी आणि ताप आला. आणि त्याला कधी पण बघा त्याला ना रात्रीतनंच थंडी आणि ताप येतो, अचानक रात्रीतनंच थंडी ताप डोकं असं त्याला भरून आलं. आणि मग त्यानं मला उठवलंच नाही बरं का, उठवलं नाही. परंतु तो इथे दरवाजाच्या मागे त्याचं जर्किंग अटकवलेलं असतं आणि तो घ्यायला आल्याच्या नंतर दरवाजा वाजला. वाजल्याच्या नंतर मग मी बघ डोळे उघडले आणि म्हटलं काय झालं, तर काही नाही झोपतो गपचूप असा म्हटला नाही का. तरी पण मी परत उठले, त्याच्याजवळ गेले, म्हटलं काय झाले, तर काही नाही मला थंडी आणि ताप येतोय असं म्हटलं. म्हटलं मग सांगायचं मूर्खा. उठले, बघितलं, चेक वगैरे केलं. मग आता गोळी पॅरासिटामॉल द्यायला मनाई केलेली आहे, पॅरासिटामॉल माझ्याकडे होती, परंतु आता सगळेजण म्हणतायत आणि बरेच जणांचे मी बघितलेले आहेत की पॅरासिटामॉल देऊ नका, पॅरासिटामॉल चांगली नाही आहे, म्हणून मी ती दिली नाही. परंतु रात्री मिठाच्या पाण्याने अंग पुसून घेतलं, ओरडत होता जोरजोरात, पुसू देत नव्हता, हिसके द्यायचा. परंतु काय करणार, ताप जर डोक्याला पोचला तर बरोबर की नाही. मी लहानपणापासून मला अशी सवय की मुलांना थंडी ताप काय आला ना की मी रात्रभर जागत असते पट्ट्या करण्यासाठी. का, कारण ना मला पहिल्यापासून भीती वाटते की ताप कधीही मी डोक्याला जाऊ देत नाही मुलांच्या. पट्ट्या डोक्यावरती मिठाच्या पाण्याच्या ठेवणे, अंग पुसून घेणे आणि एवढंच काम करत असते. तर ती एकच वेळा त्यांना पुसू दिलं मला, जास्ती पट्टी पण ठेवू दिली नाही, काही नाही. आणि थंडी जास्तीच वाजायला लागली म्हटलं, आणि मला हाकलून देऊन पांघरून घेऊन झोपला सगळे जर्किंग वगैरे पॅक करून. आणि <clears throat> मग सकाळी उठल्याच्या नंतर पण मी त्याला विचारलं, पाणी भरायला उठले होते त्यावेळेला पण म्हटलं त्याला, काय रे तुला ठीक वाटते का, डोकं दुखायचं राहिलं का, हे झालं का, तर नाही राहिलं म्हटलं. म्हटलं ठीक आहे उठ तू आता, मेडिकल उघडले असतील म्हटलं. आणि मग तो साडेनऊ वाजता उठला, गोळ्या मेडिकलमधून घेऊन आला आणि मेडिकलवाल्याला सांगितलं त्याला काय काय होतं ते, आणि ते गोळ्या घेऊन आला. म्हटलं आजच्या दिवस घे, जर ठीक नाही झालं तर नक्कीच संध्याकाळी म्हटलं आपण जाऊ. परंतु आज काय आत्ता तो आलेला नाही आहे आणि मी त्याच्याशी जास्त बोलत नाही, त्याच्यामुळे मी फोन पण के केलेला नाही आहे त्याला. तर आता संध्याकाळी आल्यानंतर मला समजेल की एक्झॅक्टली त्याला ठीक आहे का. मग नंतर त्याने जेवण वगैरे बनवलेलं होतं ना मी, तर त्याला सूप, भाकरी आणि राईस असं जेवायला लावलं, गोळी दिली आणि मग आराम केला. आराम केल्याच्या नंतर परत तो कधी उठून गेलाय काही माहीत नाही. कॉलेज तर नव्हतंच आज, कारण कॉलेज सकाळीच असतं. तो एवढ्या लेटपर्यंत झोपला होता म्हटल्यानंतर कॉलेज तर ते केलंच नाही. परंतु कदाचित तो कॉलेजच्या नंतर जॉब करत असतो ना पार्ट टाईम, तो त्याच्यासाठी नक्कीच गेला असेल. मी फोनच नाही करून विचारलं. तर तिला घरी तिनं घरी आल्याच्या नंतर ते पाहुण्यांसोबत जेवण वगैरे करायला तेवढा आला होता वाटतं, जेवण वगैरे केलं. आणि माझ्या बहिणीला काही माहीत नव्हतं, मी तिला सांगितलं नव्हतं, त्याच्यामुळं तिनं त्याला काही विचारपूस केली नाही. मी आत्ता आल्याच्या नंतर तिला म्हटलं काय गं आला होता का, जेवण वगैरे केलं का? तर हा म्हणे जेवण वगैरे केलं. म्हटलं त्याला विचारले का त्याचं राहिले का? ती म्हणली काय झालंय त्याला, तू तर मला सांगितलंच नाही आणि जेवण वगैरे तर केलं म्हटली. इथून गेला परत की मावशी मी जातो, तू बघ ह्या पाहुण्यांना म्हणून असं गेला म्हटलं. म्हटलं ठीक आहे बघू. तर असं रात्रीतनंच कधी पण त्याला ताप येतो आणि ते लय रिस्की असतं माझ्यासाठी. मी तापीची गोळी ठेवत असते, परंतु ह्या वेळेला म्हणजे अशात काही नाही आहे म्हणून मी सोडून दिलं, परंतु रात्री तसं झालं. आता बघूया संध्याकाळी जर ठीक असेल त्याला तर म्हणजे परत ताप थंडी काही आलं नसेल तर ठीक आहे, आलं असेल तर मग आता मी संध्याकाळी परत त्याला डॉक्टरांकडे घेऊन जाईल आल्यानंतर, कारण संध्याकाळी दहापर्यंत डॉक्टर असतात, तर मग मी त्यावेळेला घेऊन जाईल. तर असं सगळं आहे. काय यार म्हणजे व्हायरल आहे ते, काही एवढं हे नाही आहे, व्हायरल आहे आणि चौकड व्हायरल पसरलेला आहे. आणि व्हायरल हा सगळ्यांनाच होतोय व्हायरल, बरोबर की नाही? सर्दी वगैरे क्लायमेट चेंज होतं आणि वातावरणच असं दमट आहे की ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, की असं ऊन नसतं आणि म्हणजे नाही का असं वातावरण पण फ्रेश नसतं, आभाळ आलेलं ढगाळ वातावरण असलं की मग काय काही ना काही बॅक्टेरिया वाढतात आणि मग ते काही ना काही रूपांतर होतं. परंतु आपण जेवढं बसता येईल तेवढं बसलं पाहिजे, माझं तर असं मत आहे. आणि उपवास धरला ना की आमच्या घरामध्ये सगळ्यांना तो प्रॉब्लेम होतो, डोकं दुखायचं, ॲसिडिटी होणं वगैरे हा प्रॉब्लेम होतो. काय करणार, पण उपवास तर ध उपवास तपास तर करावेच लागतात, बरोबर की नाही? सोमवार होता ना, सोमवारचं सोमवार धरला आणि सोमवार झाले की रात्रीतनं त्याचं सुरू झालं दुखायला, की रात्री सोमवार सोडला दोघांनी पण आम्ही, आणि मग चढलं त्याचं डोकं. लय अवघड आहे डोकं दुखणं, म्हणजे खूप अवघड काम आहे. आणि एकदा दुखायला लागले की मग लय बेकार दुखतं. ॲसिडिटीचं डोकं दुखणं म्हणजे मान वगैरे मानेपासून असं दुखत असतं आणि खूप फनफन करतं ते डोकं. तर असं सगळं आहे. एवढंच नाही तर कुठल्या पण गोष्टीला जर आपण असं ठेवलेलं असेल ना तर अक्षरशः प्रत्येक गोष्टीला बुरशी येते. आता मी बघा तुम्ही तुम्हाला दाखवण्यासाठी मी ते शूट करायचंच माझ्याकडून राहून गेलं, पण क्लिनिंग केल्यानंतर मी शूट केले. तुम्हाला सांगते अक्षरशः माझ्याकडे ही आहे सँडविच मेकर आहे आणि सँडविच मेकरला काय झालं होतं, ह्यानं कदाचित मागच्या महिन्यामध्ये ना सँडविच बनवलं, ह्यानं मी नसताना ह्यानं सँडविच बनवला बनवला ती बनवला बनवून मग ते व्यवस्थित क्लीन करायचं ना, तर क्लीन जास्ती न करता त्यांना केलं, फक्त टिश्यूनी पुसून घेतलं थोडंफार आणि जिकडं चीज वगैरे कुठं काही लागलेलं होतं काही होतं त्यांना ते क्लीनच केलं नाही. अक्षरशः सँडविच मेकरला सगळ्या पूर्ण तुम्हाला सांगते बुरशी आली होती, बुरशी. आणि मी आत्ता घर मा कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ना, मी घर आवरायला काढले काढलेलं होतं. तर मी ॲक्च्युली तुम्हाला सांगते शनिवार शनिवारी पूर्ण अख्खा दिवस म्हणजे माझं जवळजवळ मला तीन वाजले होते सगळं पूर्ण किचन आवरायला. टोटली किचन ट्रॉले वगैरे वरचं सगळे ट्रॉली, परत ते म्हणजे नाही का कॅबिनेट वगैरे ही पूर्ण सगळं क्लीन केलं मी, फ्रीजपासून सगळं क्लीन केलं. आणि त्याच्यामुळं मला उशीर झाला. तर त्या दिवशी मी सगळं क्लीन करत असताना जे भांडे ठेवण्यात असतात आणि त्याच्यावरती धूळ बसलेली होती ना, ती भांडे पण घासली आणि मी हे काढलं, म्हटलं ह्याला धूळ बसली, ह्याला जरा पुसूया म्हणून मी ते खोललं. खो जसं खोललं तसं तुम्हाला सांगते अशी हिरवी हिरवी बुरशी, म्हणजे खूप जास्ती नाही पण नॉर्मली थोडी थोडी बुरशी मला दिसली. म्हटलं यार काय, थोडं गरम पाणी करून त्याच्यावरती हे केलं, ब्रशने लावून घेतलं. त्याला घासणी जमत नाही घासायला, त्याला खूप असं रगडून घासलेलं जमत नाही, कारण त्याचं जे वरचं बँडिंग असतं केलेलं, ह्याचं कोटिंग केलेलं असतं ना नॉनस्टिकी, ते निघतं. त्यामुळं त्याला ते कुठल्याही ह्याच्यानं घासायचं नाही आहे, ती फक्त पुसून घ्यायचं. आणि तुम्हाला सांगते मग त्याला पाणी वगैरे तरी पण मी पाणी लावलं, पाणी लावायला चालतं, पाणी लावून भिजवून ठेवलं. आणि परत नंतर ना पूर्ण एक ब्रश म्हणजे दात घासायचा ब्रश असतो ना तो, परंतु बिना यूज केलेला न्यू ब्रश काढला आणि मी न्यू ब्रशनेच यूज करते तुम्हाला सांगते, कारण कारण ना माझ्याकडे हे पण आहे, फूड प्रोसिजर आहे, म्हणजे ज्युसर आहे माझ्याकडे आणि त्याचं त्याची भांड्याची जाळी पण अशी जाळी आहे आणि खूप छोटे छोटे छिद्र आहेत तर ते निघत नाही. ते क्लीन करण्यासाठी मी एक ब्रश ठेवलेला आहे, त्याच्याने ते क्लीन करत असते ज्यूस वगैरे बीटरूटचा बनवला की. तर ते काढण्यासाठी जो ब्रश होता ना त्या ब्रशने मी पूर्ण सगळी बुरशी साईडला वगैरे जिकडे जिकडे गेलेली होती, कुठं कुठं सांध्यांमध्ये ती गेलेली होती, सगळं घासून काढलं. पूर्ण टिश्यू पेपरनी कपड्यांनी स्वच्छ करून घेतलं ते आणि सुकायला ठेवलं आणि <laughs> सुकवून ठेवलं. म्हणजे बघा कुठल्या पण गोष्टीला बुरशी येते पावसाळ्यामध्ये. एवढंच नाही तर मी एक महाराजांचा फोटो आहे माझ्याकडे, आता मी तुम्हाला सांगितलं मला म्हणजे माझा मुलगा जिथे जॉबला जातो ज्या सरांकडे, त्या सरांनी त्याला ते गिफ्ट केलं होतं.
तर ते गिफ्ट दिलेला फोटो आहे जे त्याची बॅक साईडला तुम्हाला सांगते प्लाय लावलेला आहे. तर तो प्लाय काही एवढ्या एवढ्या चांगल्या क्वालिटीचा नसतो आणि त्याला कुठलंही लिक्विड वगैरे यूज केलेलं नसतं. अक्षरशः त्याला सुद्धा वरती ठेवलेलं असताना टी व्ही युनिटच्या तिथं वरती ठेवले मी, तर तिथं मी त्या दिवशी क्लिनिंग करायला गेले. त्या दिवशी म्हणजे मागच्या महिन्यामध्ये मी क्लीन क्लिनिंग करायला गेले आणि तो फोटो खाली घेतला मी खाली घेतला आणि म्हटलं ह्याला ही करावं. बघते असा क्वालिटी करून तर इतकं चिकट लागलं मला आणि अशी किळसच आली, हिरवी हिरवी सगळी बुरशी आणि अशी चिकट चिकट. मग मी तो फोटो खाली उतरले, फोटो गॅलरीत ठेवला, टी व्ही युनिट पूर्ण क्लीन करून घेतला आणि त्याच कपड्यांनी पूर्ण मागची सगळी बुरशी पुसून घेतली. इतकी चिकट आणि घाणेरडी किळस आली मला. आणि तो फोटो वगैरे व्यवस्थित क्लीन केला आणि ठेवला सुकायला फॅनखाली, असा उलटा करून ठेवला. आणि ती जरा सुकल्याच्या नंतर त्याला लावला मी टेप, चिकट टेप लावली पूर्ण त्या ह्याला चिकट टेप लावली की त्याला हवा लागू नये आणि बुरशी येऊ नये म्हणून. आणि तो पूर्ण पॅक केला आणि मग तो तिथं ठेवला. म्हणजे किती पावसाळा म्हणजे इतका भयानक आहे. एवढंच नाही तर तुम्हाला सांगते, आता हा जो माझा दिवाण आहे ना, हा मी बनवून नाही घेतलेला, हा रेडीमेड घेतलेला आहे. तर ह्याला सुद्धा बुरशी लागली होती. ॲक्च्युली जर आत्ता इथून लागली ना तर मी तुम्हाला नक्कीच शूट करून दाखवेन की बुरशी लागते का नाही. ते मी दोन वेळा क्लीन केला. अशात मी दोन वेळा हा दिवाण क्लीन केला. पूर्ण प्लायला अशी छोटी छोटी बुरशी चढली होती. म्हटलं पहिली टाइमच बघितले मी, कारण माझं जे हे बऱ्याच वस्तू आहेत मी जे अशाच घेतलेल्या आहेत. म्हणजे हे जे कपड्यांचं कपाट आहे माझं हं ऑर्डर, ते सुद्धा मी तसंच घेतलेलं आहे. परंतु ही ती त्याची क्वालिटी एकदम हाय लेवलची क्वालिटी आहे आणि त्यामुळे त्याला कधीच मला बघा तुम्ही कधीही पावसाळ्यामध्ये कितीही दमट वातावरण असू द्या बुरशी येत नाही. परंतु तुम्हाला सांगते ह्या हा एकदम हलका ह्याचा आहे वाटतो, तर ह्याला अक्षरशः बुरशी आली होती. मी दोन वेळा क्लीन करून घेतला आणि मला आश्चर्य पण वाटलं यार की ह्याला बुरशी आली. आणि मी मुलाला पण दाखवली, त्याला म्हटलं बघ रे ह्याला बुरशीच येते. तर तो म्हणे मम्मी ते क्वालिटी चांगली नसेल कदाचित म्हणून आली असं. पूर्ण सगळ्या साईडने पूर्ण, आणि मला ते क्लीन करून घ्यावं लागलं. इवन एवढंच नाही, जर तुम्ही गॅसवरती कुकर वगैरे लावलेला असेल किंवा गॅसवरती तुम्ही कुठले तरी बॉईल उकडायला ठेवा बरं का <laughs> हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये सॉरी, आणि सगळं पॅक करायचं, पूर्ण विंडो वगैरे सगळ्या लावायच्या, दरवाजे लावायचे. अक्षरशः तुम्हाला सांगतेस पूर्ण किचनमध्ये घाम सुटतो, घाम. हे माझ्यासोबत दोनदा झालं यार. म्हटलं काय आहे, खाली परत नंतर नंतर तर फरशीला सुद्धा सुटतो. असली तर ह्या पावसाळ्यामध्ये मज्जा होते. एकतर कपडे सुकत नाही, कपड्यांचा वास येतो, प्रत्येक गोष्टीला बुरशी यायला लागते आणि असं फ्रेश वाटत नाही. तरी मी रूम फ्रेशनरचं आणून ठेवलेलं आहे. टॉयलेटमध्ये, बाथरूममध्ये ते पाऊच असतात ते लटकवलेले आहेत आणि रूम फ्रेशनरचा स्प्रे आहे माझ्याकडे जो मी सगळ्या रूममध्ये मारत असते.
दोन तीन दिवसाला दोन तीन दिवसाला की वास येऊ नये. आणि कपड्याला मी डेली यूज करत नाही बरं का कम्फर्ट, पण मी इतर वेळेला यूज करते पावसाळ्यामध्ये, का तर कपड्यांचा वास येतो. आणि कम्फर्ट मी डेली न यूज करण्याचं रिझन तुम्हाला सांगते. तुम्हाला असं वाटेल की का यूज करत नाही, तर पैशाचा विषय नाही आहे तिथं. तिथं विषय आहे की समजा आता तुम्ही जर ते कम्फर्ट यूज केलं तर मशीनला बोरिंगचं पाणी आहे, बरोबर, माझ्या इथं बोरिंगचं पाणी आहे, तर बोरिंगच्या पाण्याने लगेच मशीन टप वॉशला लवकर येते आणि टप वॉशला कमीत कमी ती एक तास एक ताससुद्धा नाही, एक तासापेक्षा जास्ती, म्हणजे नव्वद मिनिट घेते टप वॉशला. प्रत्येकाला माहिती असेल, नव्वद मिनिट टप वॉशला घेते, कारण माझे ॲटोमॅटिकली आहे, त्यामुळे तिला कसं आहे फक्त ती पाणी घेते सोडते सगळं ती नव्वद मिनिटामध्ये करते. तर नव्वद मिनिटामध्ये ती तीन वेळा पाणी घेते आणि टप वॉश करते ते पूर्ण क्लिनिंग करायला. तर माझ्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम आहे, इथे पाणी जास्ती नसतं, त्यामुळे मग मी काय करते की ती कम्फर्ट कमी कम्फर्टच यूज करत नाही की जेणेकरून मला ते टप वॉश सारखं सारखं येणार नाही. आणि टप वॉशला आली ना आपण जर नाही केली तर कपड्यामध्ये अक्षरशः मळीचे मळीचे आपण आता कशी मळ म्हणायचं, हां आपण अंगावरती मळ जी निघते ना तशा टाईपची अशी चिकट मळ असते आणि ती कपड्यामध्ये येते. जेव्हा कपडे वॉश होतात, स्पिन होतात ना, स्पिन झाल्याच्या नंतर अक्षरशः त्याच्यामधून असं आपण जर तो कपडा काढला वरती तर अशी झटकली ना तर अक्षरशः असे एवढेले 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 खाली तुकडे पडतात मळीचे, म्हणजे ते बाहेर न निघता कपड्यांमध्ये निघायला सुरुवात होते प्रत्येक वॉश करीस, असा ते इश्यू आहे. त्यामुळे मी ती जास्त यूज करत नाही, तुम्हाला सांगते. मी कम्फर्ट न यूज करण्याचं कारण ते आहे की माझ्याकडे पाणी आहे, कॉर्पोरेशनचं नाही आहे, बोरिंगचं आहे, कॉर्पोरेशनच्या पाण्याला जास्ती होत नाही आणि टप वॉशला सारखं सारखं आली तर माझ्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी टप वॉशला येऊ नाही म्हणून कम्फर्ट यूज करत नाही. असं सगळं आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी असतात, ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या असायलाच पाहिजेत, माझं तर असं मत आहे की ज्या गोष्टी तुम्हाला गरजेच्या आहेत. आता मला आता सध्या बघा तुम्ही पाणी जरा जास्ती वेळ येतं ना, एक तास पाणी येतं, एक तास पाणी येतं तर तेवढ्या ह्याच्यामध्ये माझी मशीन होऊन जाते. तर आता माझ्या हाताने कपडे धुवायचे एक काम कमी झालेलं आहे. मी सकाळीच उठले ना की आता आजचे कपडे उद्या, म्हणजे आजचे कपडे जे आहेत मी ठेवलेले, आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर कपडे जे ठेवलेले आहेत, मुलाचे संध्याकाळी आल्यानंतर कामावरून ड्रेस असतो, तो ड्रेस वगैरे जी काय आहे, कॉलेजचा कुठला ड्रेस आहे तो ड्रेस आहेत ना, ती मी संध्याकाळीच पाणी करून भिजवून ठेवलेला असतो मशीनला. आणि सकाळी पाणी आल्याबरोबर मी मशीनचं बटन दाबते की माझं सगळं पाणी भरेपर्यंत ती पहिली वॉशिंग करून घेते आणि स्पिनच्या वेळेचं पाणी मी चालू करून देते की ती नंतर ते ॲटोमॅटिक आहे, त्याच्यामुळे जास्त काही टेन्शन नाही आहे. पाणी घेते बी सोडते बी सगळं एकदा मशीन चालू केली की ती बराबर तेवढ्या वेळामध्ये पाणी घेणं, सोडणं, स्पिन करणं, ड्राय करणं, वॉश करणं सगळं काम करते.
तर माझं ती एक काम कमी झाले, कारण की एक तास पाणी असेल तर माझ्या मशीनचा मला उपयोग होतो, नाहीतर इतर वेळेला मला हाताने कपडे धुवावे लागतात आणि मशीनला फक्त स्पिनसाठी टाकावे लागतात. तरीसुद्धा दोन दोन दिवसाचे कपडे सुकत असतात. कपडे एवढे मशीनला धुवून सुद्धा कपडे सुकलेले नसतात. एकतर फॅनखाली सुकवावे लागतात, नाहीतर गॅलरीमध्येच दोन दोन दिवसाचे कपडे गच्च गॅलरी भरते. अशी परिस्थिती आहे. सिटीमधलं वातावरण खूप अवघड आहे. बाहेर कसं आपण मोकळी हवा असते गावाकडे वगैरे, किंवा असं रो हाऊसिंग वगैरे. खरंच तुम्हाला सांगते, रो हाऊसिंग पण मला आवडतं. रो हाऊसिंगला पण म्हणजे कसं एकदम व्यवस्थित असतं की जागा मोकळी असते, टेरेस असतं. इथे टेरेस आहे पण टेरेसला जायचं म्हटलं की कुणी पण जाणारं येणारं असतं. परत उगाच ते कसे फर्स्ट म्हणजे एखाद्याचा राग काढण्यासाठी कपडे का चिमटे तर काढून घेऊन जाईल, कपडे तरी काढून फेकून देईल, काही काही ना काही असे करत असतात. आणि त्यामुळे ती ती गोष्टच नको. टेरेसला जाणं, सुकवणं. मी घरी नसते एकतर. एकदा मी सकाळी गेले कपडे टाकून आणि मी संध्याकाळी आल्यानंतर नंतर काढायला गेले, तेवढ्या ह्याच्यामध्ये कपडे फेकून दिले, काय केले एक्स वाय झेड, ते नकोच कटकट हे की नाही, हेडेक डोक्याला. त्यामुळं मी काय करते, सकाळी कपडे झाल्याबरोबर मशीनमधले कपडे काढून घेते, सुकायला गॅलरीमध्ये टाकून देते आणि त्या मशीनमध्ये दुसरं पाणी लगेच मी उद्याचं करून ठेवते, म्हणजे स्टोरेज करून ठेवते की जेणेकरून मी संध्याकाळी त्याच्यामध्ये पाणी हे कर भिजायला ठेवून कपडे. आणि मी डेली संध्याकाळीच भिजू घालून ठेवते लिक्विड टाकून, आणि सकाळी डायरेक्ट बटन दाबले की ते होऊन जाते मशीन सगळे. असं सगळं चाललेलं असतं. हे सगळं करावं लागतं आणि खूपच खूप म्हणजे मी असं म्हणत नाही आहे, पुरुषांचा पण आणि बाईचा पण जन्म खूप अवघड आहे. वाटतं तेवढं सोपं नाही आहे कुणाला जरी झालं तरी. प्रत्येकजण आपल्या आपल्या जागेवरती. आपल्याला वाटतं की यार बायकांचं असं, बायकांचं तसं. बायकांचं आहे सगळ्या गोष्टी क सगळीकडनंच बायकांचं जीवन खूप अवघड आहे, पण पुरुषांचं पण त्यातल्या त्यात अवघडच आहे मांडलं तर. असो, तर चला हा छोटासाच व्हिडिओ तुमच्यासाठी. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.